करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे कसा भाग दिलेला आहे. श्रवण करूया. जन्माच्या पूर्वीच या पाच गोष्टी माणसाच्या भाग्यात लिहून ठेवलेल्या असतात. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे. ज्याप्रमाणे समर्थांनी उत्तमाचा भाग दिलेला आहे. पूर्वीचे लोक त्यांचं पूर्ण आयुष्य म्हणजेच मनुष्याचं निर्धारित केलेलं जितकं वय आहे तेवढं पूर्ण जगायचे. परंतु प्रत्यक्षपणे जर आता पाहता, पूर्वी लोक शंभर वर्ष किंवा त्यापेक्षाही अधिक वर्ष जीवन जगायचे, आपण पाहतोच. परंतु आता परिस्थिती बदलली आहे. आता लोक सत्तर ऐंशी किंवा त्यापेक्षाही कमी आयुष्य जगतात. आणि हे सुद्धा आपण पाहिले आहे की जे लोक चांगले असतात त्यांचा मृत्यू लवकर होतो. तुम्ही तर लोकांकडून किंवा तुमच्या कुटुंबातील वडीलधाऱ्या माणसांकडून हे ऐकलंच असणार की चांगल्या माणसांना देव त्यांच्याजवळ लवकर बोलावून घेतो. परंतु प्रत्यक्ष जर पाहायला गेलो, असं का घडत असत? शेवटी यामागचं काय कारण आहे? चांगली लोकं वाईट लोकांच्या तुलनेत कमी आयुष्य का जगतात? बघा प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो, तुम्ही खूप साऱ्या लोकांच्या तोंडून हे ऐकलं असेल की तो चांगला माणूस होता आणि म्हणूनच देवाने त्याला लवकर बोलावलं. जर तो वाईट दुष्ट माणूस असता तर इतक्या लवकर मेला नसता. बघा प्रत्यक्षपणे चांगल्या माणसांचाच लवकर मृत्यू का होतो? की ज्याचा जन्म झालेला आहे त्याचा एक ना एक दिवस मृत्यू हा निश्चितच आहे. जो जन्म घेतो तो एके दिवशी नक्कीच निघून जातो. हे एक कटू सत्य आहे. आणि प्रत्येक मनुष्याच्या भाग्यामध्ये या पाच गोष्टी तो जन्माला यायच्या अगोदर बघा प्रत्यक्षपणे निर्धारित केलेल्या असतात. ज्यामध्ये पहिली गोष्ट आहे ती म्हणजे मनुष्याचा जन्म कधी, केव्हा आणि कोणाच्या घरी होणार आहे.
हे आपल्या हातात नाही आहे की आपण जन्म आपल्या इच्छेनुसार घ्यावे. जर असं असतं तर प्रत्येकाने श्रीमंताच्याच घरी जन्म घेतला असता. ही तर भाग्याची गोष्ट आहे आणि या भाग्याच्या मागे कर्म जोडले गेलेले आहेत आणि त्याच कर्माच्या आधारे आपलं भाग्य बनत असतं. दुसरी गोष्ट, मनुष्याचा विवाह कधी, कुठे आणि कुणासोबत होणार? बघा, प्रत्यक्षपणे जर पाहिलं, कधी कधी तुम्ही हे पाहिलंसुद्धा असणार की तुम्हाला विवाह कोणाला बघा कोणा दुसऱ्यासोबत करायचा असतो आणि तुमचा विवाह कुठल्या दुसऱ्या व्यक्तीसोबत होत असतो. हे सर्व विधिलिखितच आहे. तिसरी गोष्ट बघा, प्रत्यक्षपणे मनुष्याकडे धनसंपत्ती, रुपये, पैसे किती असतील? मेहनत जे सर्वच जण करतात ना, श्रीमंत तर प्रत्येकाला बनायचंच असतं, परंतु काही लोक असे असतात ज्यांना ताबडतोब यश मिळतं, तर काही लोक उशिरा यशस्वी बनतात. अशाच प्रकारे मेहनत करून काही लोक लवकरच श्रीमंत बनतात, तर काही लोक तेवढीच मेहनत करून फक्त त्यांचा रोजचा खर्च चालू शकेल एवढंच धन कमावू शकतात. कधी कधी कोणाला आकस्मिक धनाची प्राप्ती होते, तर कोणाला त्यांच्या वाडवडिलांची संपत्ती मिळते ना. चौथी गोष्ट बघा, मनुष्य किती बुद्धिमान, किती विद्वान आणि किती ज्ञानी आहे. एक गुरु त्यांच्या सर्व शिष्यांना सारखीच विद्या प्रदान करत असतो, परंतु जो बुद्धिमान शिष्य असतो तो त्या विद्येला लवकर ग्रहण करतो, परंतु जो कमी बुद्धिमान असतो तो त्याच्या बुद्धीनुसार कमी शिक्षेला ग्रहण करतो. देवाने सर्व मनुष्यांना एकसारखेच बनवले आहे. सर्वांची शरीराची रचना एकसारखीच आहे. एक डोकं, दोन डोळे, एक कान, एक नाक, बघा एक तोंड, विचार करण्यासाठी मेंदू, यामध्ये बुद्धिसुद्धा दिलेली आहे. या जगामध्ये कोणी जास्त बुद्धिमान आहे तर कोणी कमी. तर काही लोक बघा प्रत्यक्षपणे पाहायला गेलो तर पाचवी गोष्ट आहे, मनुष्याचा मृत्यू कधी, केव्हा आणि कुठे होईल. मनुष्याचा जन्म त्याचप्रमाणे मनुष्याचा मृत्यू हा त्याचा जन्म घेण्यापूर्वीच त्याच्या भाग्यामध्ये लिहिलेला असतो. या पाच गोष्टी मनुष्याने जन्म घेण्यापूर्वीच देवाने मनुष्यासाठी निर्धारित केलेल्या असतात आणि ह्या गोष्टी अटळ आहेत. या गोष्टींना कोणीही बदलू शकत नाही. भाग्य बनतो कर्मापासून, त्यामुळे कर्म प्रधान आहे आणि मागील जन्माच्या आधारावरच आपलं भाग्य बनत असतं. कर्म आणि भाग्य आपण बघा प्रत्यक्षपणे ज्याप्रमाणे प्रत्यक्षपणे एक विद्यार्थी परीक्षा देतो ना, तो विद्यार्थी प्रश्नाचं उत्तर ज्याप्रमाणे लिहित असतो त्याचप्रकारे शिक्षक त्याला गुण देत असतात. इथे परीक्षार्थी एक कर्मणी आहे जो त्यांचं कर्म करत आहे आणि शिक्षक विधाता आहे जो त्या विद्यार्थ्याला त्याच्या कर्मानुसार गुण देत आहे. अर्थातच त्याच्या कर्मानुसार त्यांचं भाग्य लिहित आहे. कर्म आणि भाग्यामधील फरक समजला पाहिजे. कर्मानेच भाग्याची उत्पत्ती होते. अनेक ग्रंथामध्ये, पुराणांमध्ये बघा, पुराणांमध्ये वर्णन करून दिलेलं आहे की मागच्या जन्मात केलेल्या कर्मानुसारच या जन्मात आपल्याला त्याचं फळ मिळत असतं. काही कर्माची फळं ही त्याच जन्मात मिळतात, परंतु ज्याप्रमाणे एखादं पात्र जर छोटं असेल आणि त्यामध्ये भरणारी वस्तू ही जास्त असेल तर त्या वस्तूला दुसऱ्या पात्रात भरलं जातं. त्याचप्रमाणे मनुष्याचं जर आयुष्य कमी असेल आणि त्याचे पापपुण्य जास्त असतील तर देव त्या पापपुण्याचं फळ त्याला पुढच्या जन्मात देत असतो. म्हणून मनुष्य कर्म करण्यासाठी फक्त स्वतंत्र आहे, बाकी कर्माचं फळ देव त्याला देत असतो. चांगले कर्म चांगल्या भाग्याला बनवतात. अर्थातच चांगले कर्म चांगल्या भाग्याचं बघा प्रत्यक्षपणे निर्माण करत असतात. आणि म्हणूनच मनुष्याने नेहमी चांगले कर्म करत राहायला हवे, जेणेकरून त्यांचं भाग्य चांगलं बनेल आणि त्याच्या जीवनात नेहमी सुख समाधान प्राप्त होईल. कारण जर मनुष्याने वाईट कर्म केले तर त्या वाईट कर्मामुळे त्यांचं भाग्य हे वाईटच बनेल आणि दुर्भाग्यशाली मनुष्याचे जीवन हे प्रत्यक्षपणे नरकासमानच असतं. अनेक कष्ट आणि त्रास सहन करावं लागतं. ज्या प्रकारचे तुम्ही बियाणे पेराल त्याचप्रमाणे तुम्हाला फळ मिळणार आहे. जर तुम्ही एखादं फुलझाड किंवा फळझाड लावलं तर त्यापासून तुम्हाला फुलं आणि फळंच प्राप्त होणार आहेत. आणि जर तुम्ही एखादं काटेरी वृक्ष लावलं तर त्यापासून तुम्हाला त्रास देणारी काटेरी वृक्षच प्राप्त होणार आहेत. त्या वृक्षापासून तुम्हाला सावली तर मिळेल, परंतु शरीराला त्रास देणारे काटेसुद्धा त्या वृक्षापासून तुम्हाला मिळतील. त्याचप्रमाणे वाईट कृत्य, वाईट कर्म हे थोड्या वेळासाठी सुख प्रदान करतात, परंतु त्या वाईट कर्माचं फळ जे नंतर मिळत असतं ते फळ मनुष्याच्या अधोगतीच, मनुष्याच्या नाशाचं कारण बनतं. ते फळ मनुष्याला त्या काट्याप्रमाणेच टोचत असतं आणि मनुष्याला ते अनेक पीडा देत असतं. जेवढी चावी मारणार, जेवढी चावी द्याल तेवढंच ते खेळणं चालणार की नाही.
देवाने ज्याला जितकं जीवन दिलं आहे तो तेवढंच आयुष्य जगणार. जो जितक्या दिवसांसाठी आलेला आहे तो या पृथ्वीवर तेवढ्याच दिवसांसाठीच असणार आहे. कोणत्या गोष्टीचा अभिमान करायचा, कोणत्या गोष्टीचा घमंड करायचा? रुपया, पैसा, धनसंपत्ती आज आहे तर उद्या नाही आहे. राजापासून रंक बनवण्यात वेळ लागत नाही आणि देवाच्या मर्जीशिवाय झाडाचं एक पानसुद्धा हलत नाही. म्हणूनच ही एक गोष्ट नेहमीच लक्षात असू द्या. बघा, मनुष्य ही धरती सोडून कधी निघून जाईल कोणीही सांगू शकत नाही. त्यामुळे मनुष्य जेव्हा यापर्यंत या पृथ्वीवर आहे त्याने देवाची भक्ती करत राहायला हवं, चांगले कर्म करत राहायला पाहिजे, परोपकार दानधर्म करत राहायला पाहिजे, ज्यामुळे मनुष्याचा कल्याण होतो. चांगल्या लोकांचा मृत्यू लवकर का होतो? कारण कुठल्याही चांगल्या व्यक्तीला देव कुठल्या तरी चांगल्या हेतूने या पृथ्वीवर पाठवत असतो आणि जेव्हा त्या व्यक्तीचा उद्देश पूर्ण होत असतो तेव्हा देव त्याला पूर्ण त्याच्याजवळ बोलावून घेतो, कारण तो व्यक्ती देवाच्या हृदयात, देवाच्या जवळ असतो. तुम्ही हे सुद्धा म्हणू शकता की तो व्यक्ती देवाचा प्रिय असतो. देवाला हे मुळीच वाटत नाही की त्याचा प्रिय व्यक्ती बघा प्रत्यक्षपणे या मायानगरीत राहून एखादं पाप करावं, ज्यामुळे त्या पापांची शिक्षा त्याला भोगावी लागेल. एकंदरीत म्हणायचं झालं तर चांगल्या लोकांचा मृत्यू त्याच्या चांगल्या कर्मामुळेच लवकर होत असतो. एखादा असा व्यक्ती आहे ज्याला कधीच कुठलाही आजार नव्हता, कुठलाही त्रास नव्हता, तो त्याच्या आयुष्यात खूप सुखी होता. त्याने रात्री आनंदाने भोजन केले आणि भोजन ग्रहण करून रात्री तो झोपायला गेला. सकाळी तो उठलाच नाही, तो झोपूनच राहिला. अर्थातच कुठल्याही आजाराशिवाय, कुठल्याही त्रासाशिवाय त्याचा मृत्यू झाला. मग अशा वेळी लोक म्हणतात की किती पुण्यात्मा व्यक्ती होता, ज्याला देवाने एवढं सुखद मृत्यू दिलं, एवढं सोपं मृत्यू दिला आणि त्याला कोणताही आजार दिला नाही, कोणताही त्रास किंवा कोणताही कष्ट दिला नाही. बघा, मृत्यूच्या वेळी मनुष्याला जी पीडा होत असते ती एकदाच बघा शंभर विंचू चावल्याने जेवढी होत असते त्यापेक्षाही अधिक असते आणि इतकं त्रास सहन करून मनुष्याचा मृत्यू होत असतो. या कलियुगामध्ये सर्व काही विपरीतच होत आहे, म्हणजे सर्व काही उलटच होत आहे. दाता गरीब असतो, म्हणजे जो दानधर्म करणारा आहे तो गरीब असतो आणि जो लोभी आहे तो धनिक आहे. जो पापी आहे तो दीर्घायू आहे आणि पापी व्यक्तीच आयुष्य जास्त जगेल. जे सत्पुरुष आहेत, ते चांगले मनुष्य आहेत, ते अल्पायू आहेत. अर्थातच चांगली लोक कमी आयुष्य जगत असतात. कलियुगाचे हे सर्व लक्षण बघा आपल्याला सांगण्यात आलेलं आहे ना.
मनुष्य मेल्यानंतर रिकाम्या हाताने जातो. मनुष्य मेल्यानंतर त्याच्यासोबत या तीन गोष्टी घेऊन गेलंच पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे मनुष्याचं कर्म, ज्याप्रमाणे ज्ञान, वैराग्य आणि सामर्थ्य या त्रिवेणी संगमावर उभं राहायला हवं. कारण एखादा चांगला मनुष्य मेल्यानंतर आपण असं नेहमी म्हणतो की हा तर खूप चांगला मनुष्य होता, याने कधीच कोणाला त्रास दिला नाही, कधीच कोणाला फसवलं नाही, तरीसुद्धा देवाने या मनुष्याला लवकर बोलावून घेतलं. परंतु जेव्हा ऋषीमुनी कुठल्या देवांवर किंवा अप्सरांवर क्रोधित व्हायचे ना, तेव्हा त्यांना या पृथ्वीवर जन्म घेण्याचा श्राप द्यायचे आणि ज्याला कोणाला हा श्राप मिळायचा तो भीतीने थरथरायचा. तो जो कोणी असेल तो ऋषीमुनींची क्षमा मागायचा. म्हणून सर्वात चांगली जागा कोणती, वाईट जागा कोणती? हे मृत्यूलोक अशी भयानक जागा आहे जिथे दंड भोगण्यासाठी देवांना किंवा अप्सरांना पाठवले जात होते. मृत्यूलोकात असे प्राणी जन्म घेऊन त्यांच्या कर्माचं फळ भोगत असतात आणि पुढच्या जन्मासाठी पुन्हा नवीन कर्म करायला भाग पाडतात. सर्व प्राण्यांमध्ये मनुष्याच्या शरीराला श्रेष्ठ मानलं गेलं आहे, कारण मनुष्याच्या शरीराला मोक्षाचे द्वार म्हटले गेलेले आहे. पूर्ण सृष्टीमध्ये मनुष्याचं शरीर एक असा शरीर आहे ज्याद्वारे मोक्ष प्राप्ती केली जाऊ शकते. मोक्षाची प्राप्ती कशी होणार? तर मोक्ष प्राप्त करण्यासाठी तुम्हाला या जगात प्रत्यक्षपणे बघा जगाचं पालन करता यायला हवं, ज्याचा कधीच अंत नाही. आपण मोक्षप्राप्ती केव्हा? ज्यावेळी देवाचं नामस्मरण करून तेव्हा, भजन, कीर्तन, विष्णुस्मरण, त्याद्वारे आपल्याला मोक्षाची प्राप्ती होईल की नाही. म्हणून मनुष्याला या पृथ्वीवर पुन्हा जन्म घ्यावा लागत नाही. त्यामुळे जर मनुष्याला मोक्षाची प्राप्ती करायची असेल तर देवाची भक्ती करून पुण्य प्राप्त करून मोक्ष प्राप्त केलं जाऊ शकतं. नाहीतर मनुष्याला पुन्हा पुन्हा जन्म घ्यावा लागेल, चौऱ्याऐंशी लक्ष योनींमधून सारखा प्रवास करावा लागेल ना, पुन्हा जन्म घ्यावा लागेल, पुन्हा त्याचा मृत्यू होईल, पुन्हा त्याला जन्म घ्यावा लागेल, पुन्हा त्याचा मृत्यू होईल. असं चक्र संपूर्णपणे कायमस्वरूपी चालू राहील. म्हणून जन्माला आल्यावर त्याला त्याच्या कर्माची फळं त्याला भोगावीच लागणार आहेत, अनेक त्रास संकट त्याला सहन करावी लागणार आहेत. म्हणून पृथ्वीलोक कर्मभूमी आहे. प्रत्येकाच्या कर्मानुसार त्याला पुढचा प्रवास करायचा असतो. आपण जेव्हा या पृथ्वी लोकांमध्ये जन्म घेतला त्याप्रमाणे मृत्यू हा होणारच आहे. म्हणून मनुष्याने कसं जगलं पाहिजे, समोरच्या व्यक्तीशी बोलता बोललं गेलं पाहिजे, हे समर्थांनी आपल्याला सांगून ठेवलेलं आहे. ज्याप्रमाणे आयुष्य हेच रत्नपेटी, माझी भजन रत्ने गोमटी, ईश्वरे अर्पुनिया लुटी, आनंदाची करावी. जय जय रघुवीर समर्थ.